डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता.
काल
ते चाबी तुझी गाडी होती येत हे तुझ्याजवळ राहू दे.
Rahul Gandhi यांनी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या जातीबद्दल जे विधान केलंय आणि हा एवढा मंदबुद्धीचा नेता, त्याला एवढे माहित नाही की तेली समाज ओबीसी मध्ये आहे आणि तो भारताचं प्रतिनिधित्व करायसाठी त्या विरोधी पक्षांनी त्याला पुढे केलं आहे.
हा.
एवढा मंदबुद्धी नेता ज्याला साधा ओबीसी मध्ये कोण आहे हे माहित नाही आणि म्हणतो का ओबीसी जात म्हणजे ओबीसी काही जात आहे का हे सुद्धा याला कळत नाही. तेली समाज हा ओबीसी समाजाच्या याच्यामध्ये तो समाविष्ट आहे हे ज्या नेत्याला माहित नाही आणि त्या नेत्याच्या मागे आम्ही आमचे लोक त्या नेत्याच्या मागे लागतात आहेत, ही फार लाजीरवाणी बाब आहे. एवढा प्रचंड एकशे चाळीस कोटी लोकांच्या जनसंख्येचं प्रतिनिधित्व करणारा माणूस हा कसा पाहिजे याबद्दल सुद्धा त्याला जर जाणीव नसेल तर त्या त्याला त्याची आठवण करून देणे आणि त्याला त्याच्या अज्ञानाची माहिती करून देणे. या आता समोर निवडणुका येत आहेत आणि त्या निवडणुकामध्ये Rahul Gandhi नसल्या नसल्या प्रकारचे आरोप भारतीय जनता पक्षावर करतोय. भारतीय जनता पक्षच नाही तर आमचे जे सन्माननीय नेते आहेत ज्यांनी पूर्ण विश्वामध्ये एक भारताचं वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे त्या पंतप्रधानांना अशा काही शब्दामध्ये त्यांची अवहेलना करणे आणि मुळातच ते जे माहिती नाहीये त्याबद्दल लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणे यासाठी आम्ही त्यांचा निषेध करतोय. आम्ही काँग्रेस पार्टीचा निषेध करतो. कमीत कमी काँग्रेस पार्टीमध्ये जे काही जाणकार नेते आहेत त्यांनी याबाबत राहुल गांधींना सांगितलं पाहिजे की बाबा तेली समाज हा ओबीसी समाजाचा घटक आहे, ओबीसी ही जात नाही आहे आणि ती जातच नाही, तो घटक आहे ओबीसी समाजाचा आणि तो म्हणतो का तो तेली समाजात जन्मलेला आहे, तो ओबीसी समाजात जन्मलेला नाही. केवढं हे दुर्दा दुर्भाग्य आहे भारताचं की अशा नेत्याच्या मागे आपली जनता लावायसाठी म्हणून त्यांनी जो कार्यक्रम चालवला आहे या कार्यक्रमाबद्दल आम्हाला सुद्धा फार चिंता वाटते की आपले भारतीय जनता या अशा मंदबुद्धीच्या नेत्यामागे का जाते आहेत आणि या मंदबुद्धीच्या नेत्याला त्याचा समज देणे, त्याला त्याची जागा दाखवून देणे हे आवश्यक आहे. काँग्रेस पार्टीच्या जवळ कोणी नेता नाही आहे आणि अशा याच्यामध्ये घराणेशाही चालवासाठी गांधी घराण्याचा सुपुत्र त्याला समोर करताय आणि ज्याला काहीच कळत नाही अशा माणसाला भारताचं नेतृत्व सोपवासाठी तुम्ही जो काही सध्या कार्यक्रम चालवला आहे हा कार्यक्रम तुम्ही इथेच थांबवायला पाहिजे, अन्यथा भारतातील एकशे चाळीस करोड जनता तुम्हाला तुमचं स्थान दाखवल्याशिवाय आणि दाखवणारच आहे, दाखवल्याशिवाय काय दाखवणारच आहे आणि येत्या निवडणूक हे दिसणारच आहे. मी आपणा सर्वांना निवेदन करतोय की अशा मंदबुद्धीच्या नेत्याच्या मागे लागून भारताचा जो विकास सुरू आहे त्या विकासाला कृपा करून खीळ घालू नका, खीळ घालू देऊ नका. धन्यवाद.
राहुल गांधीचा निषेध असो. राहुल गांधीचा निषेध असो. राहुल गांधीचा निषेध असो. जिंदाबाद जिंदाबाद. भारतीय जनता पार्टी जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. भारतीय जनता पार्टी जिंदाबाद.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग.